संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार पाटील सांगली कांस्य पदकाचा मानकरी. सुनील पोकळे बीड रेड कास्टूम चला. हर्ष ठाकरे ग्रा ठाणे ब्ल्यू कास्टूम चला.
दुसरी थर्ड आहे राजवर्धन पाटील कोल्हापूर विरुद्ध शिवाजी मेंढे सोलापूर.
आणि अंतिम फेरीसाठी अथर्व पाटील कोल्हापूर रेड कास्टूम, सूरज जमादार कोल्हापूर शहर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचे.
अजून किती चार पाहिजेत का? अजून चार पाहिजेत का त्याला? दोन घेतल्या होती की मग दोन घेऊ घेतलं तरी देऊन टाक. ब्लूला दोन देऊन दे आणि कुस्ती संपू आता. हा, इमानदारी काम कर इमानदारीने. नाही मी काय गुंडसाला तक्रार करणार.
संपलेल्या कुस्तीमध्ये हर्ष ठाकरे ठाणे ग्रामीण कांस्य पदकाचा मानकरी.
अथर्व गुंड, अथर्व पाटील आलाय का?
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम तीन नंबर गणेश कांबळे सोलापूर तृतीय क्रमांक. चला भैरवनाथ शेडगे मुंबई उपनगर रेड कास्टूम. चला आतमध्ये
चालू कुस्तीनंतर एकशे दहा kilo Adarsh Chavan,
Ganesh Partade Satara blue costume. Ganesh Partade हातवर कर, भैरवनाथ हातवर कर. यानंतर Omraj Waygade Kolhapur red costume, Shubham Jadhav Pune जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
आदर्श चव्हाण पुणे जिल्हा red costume, Amit Jadhav Raigad blue costume तयार राहायचंय. दुसरी कांस्य पदकासाठी स्वराज काळभोर पिंपरी चिंचवड रेड कास्टूम, रुद्र निमान पुणे शहर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम गणेश फरतडे तृतीय क्रमांक. चला आठ number Omraj Waygade Kolhapur red costume, Shubham Jadhav Pune जिल्हा ब्ल्यू कास्टूम. ओमराज हातवर कर, ओमराज ओमराज हातवर कर. शुभम
एवढं उशीर लिहायला म्हटल्यानंतर अवघड. अरे हे दिलाय. हे असलं काय कामाचं आहे.